बघा, जेव्हा तांदळाची किंमत तीस टक्के वाढते तेव्हा एक कुटुंब खर्च हा आधीपेक्षा वीस टक्के जास्त होईल अशा प्रकारे तांदळाचा उपभोग कमी करते. जर पूर्वी कुटुंबाद्वारे पन्नास किलो तांदळाचे सेवन केले जात असेल तर कुटुंबाचा नवीन तांदळावरील उपभोग काढा. गोष्ट तांदळाची, एखाद्या वेळेस मनामध्ये आपल्या हायपोकॉन्ड्रिया होते की बाबा तांदूळ असेल, किराणा माल असेल, साखर, तेल, तिखट, मीठ, मिरची, मसाला वगैरे अशा गोष्टी आपल्या डोक्यामध्ये खूळ माजवतात. गोष्ट फक्त तांदळाची आहे. गणित म्हणते की तांदळाच्या किमती तीस टक्क्यानं वाढल्या. असं झाल्यामुळं काय केलं की कुटुंब म्हणते की बाबा आपल्याला आता झेपावत नाही. त्या कुटुंबानं काय केलं की तांदळावर होणारा जो खर्च होता, कुटुंब काय करते, हा खर्च आधीपेक्षा वीस टक्क्यानं फक्त जास्त होईल एवढ्या मापानं आता तांदळाचा उपभोग घेते. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, वाटल्यास तुमच्या गणित लक्षात नसेल आलं पुन्हा एकदा वाचतो. तांदळाची किंमत तीस टक्के वाढते तेव्हा एक कुटुंब खर्च हा कशावरील खर्च हा तर तांदळावरील खर्च हा आधीपेक्षा वीस टक्के फक्त जास्त होईल अशा प्रकारे तांदळाचा उपभोग कमी करते. जर पूर्वी कुटुंबाद्वारे पन्नास किलो तांदळाचे सेवन केले जात असेल तर कुटुंबाचा नवीन तांदळावरील उपभोग, आता तांदूळ किती खातात कुटुंबातले लोक? पूर्वी लोक तांदूळ पन्नास किलो खायचे, आता किती खातात? उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो, तांदळाचा भाव इथं मनानच गृहीत धरायचा, उदाहरणार्थ शंभर रुपये आहे. आता या भावामध्ये तीस टक्के काय झाली, वाढ झाली, म्हणजे शंभरचे तीस टक्के किती, अशा पद्धतीची मांडणी करा. शंभरला शंभर खलास, म्हणजे तीस रुपये वाढ झाली. नवीन किंमत तांदळाची काय, तांदळाची नवीन किंमत असेल एकशे तीस रुपये. लक्षात. आता पूर्वी कुटुंब किती तांदूळ वापरत होतं? कुटुंब पन्नास किलो तांदूळ वापरायचं. याला गुणीला पूर्वीचा भाव तांदळाचा किती होता, शंभर. म्हणजे तांदळासाठी कुटुंबाचा पूर्वी होणारा खर्च होता पाच हजार रुपये. लक्षात घ्या, तांदळाच्या किमती वाढल्या लेकरांनो, म्हणून काय केलं या कुटुंबानं फक्त वीस टक्के जास्त, आधीपेक्षा फक्त वीस टक्के जास्त कुटुंबानं हा खर्च आधीपेक्षा वीस टक्के जास्त होईल अशी खातरजमा काळजी घेतली. अशा प्रकारे तांदळाचा उपभोग कमी केला. मग आता लक्षात घ्या, वीस टक्के पूर्वीचा खर्च होता पाच हजार तांदळावरचा, आता फक्त वीस टक्के खर्च जास्त होईल. लक्षात आलं तुमच्या? एकदाच एक पायरी वाढवतो तुमच्या लक्षात यावं म्हणून. आता फक्त खर्च वीस टक्के जास्त होईल याची काळजी घेत तांदळाचा उपभोग बंदिस्त केला कुटुंबाने. म्हणजे पूर्वीचा खर्च पाच हजार होता, आता फक्त वीस टक्के खर्च काय होईल, अधिक होईल. अशा पद्धतीची योजना कुटुंबाने केली. मग आता पाच हजाराचे वीस टक्के किती? वीस टक्क्याची व्यवहार या पूर्णांकामध्ये मांडणी वीस छेद शंभर अशी करतात सर. दोन शून्याला दोन शून्य घालवा म्हणजे पन्नास गुणीला वीस उरले, हा गुणाकार एक हजार. एक हजार वाढ केली म्हणजे ही एक हजार वाढ केली म्हणजे ही वीस टक्के तांदळाच्या खर्चावर वाढ केली. ओके. प्रश्न, कुटुंबाचा नवीन तांदळावरील उपभोग काढा. लक्षात घ्या, एक हजार आता त्या खर्चामध्ये त्यानं वाढ केली. पूर्वीचा खर्च पाच हजार होता तांदळावरचा, एक हजार वाढ केली, ही बेरीज जर केली तर सहा हजार रुपये तांदळावरील त्यांचा खर्च, तांदळावरील खर्च आता किती झाला, सहा हजार रुपये झाला सर. मग आता या सहा हजार रुपयामध्ये जी भाववाढ झाली तांदळाची, पूर्वीचा तांदळाचा भाव शंभर होता, आता तांदळाचा नवीन भाव एकशे तीस आहे. एकशे तीस रुपये प्रति किलो याप्रमाणे सहा हजार रुपयामध्ये आता कुटुंब किती किलो तांदळाचा वापर करते? गणित थोडंसं क्लिष्ट असते, थोडंसं लक्ष द्या म्हणजे लक्षात येईल. लक्ष दिल्याशिवाय काही गोष्टी लक्षात येत नाही. मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. लक्ष द्या, त्याच्याशिवाय लक्षात येत नाही. हे शून्य घालवा, हे शून्य घालवा लेकरं. आता सहाशे भागीला तेरा हा भाग द्यायचा, वाटल्यास इकडे द्या असा सहाशे आणि याला भागीला तेरा, तेर चूक तेरा पाचशे पासष्ट होतात, मोठे होतात, तेर चूक बावन्न घ्या. आता इथं उरले आठ सर, इथं झाले ऐंशी, तेर सखा अठ्याहत्तर होतात ना सर, इथं तेर सखा अठ्याहत्तर करा, उरले दोन. आता दशांश चिन्ह द्या, इथं शून्य घ्या, तेरा एक तेराच होतात, आता इथं उरले सर सात, परत शून्य घ्या, तेरा पाच पासष्ट होतात सर, तेरा पाच पासष्ट करा, हे पाच उरत राहणार आता. म्हणजे हा जो भाग सहाशे आणि याला भागीला तेरा हा जो भाग जातो तो सेहेचाळीस पॉईंट पंधरानं जातो, तो जातो सेहेचाळीस पॉईंट पंधरा. म्हणजे आता कुटुंबाचा वापर, आता कुटुंबाचा वापर किती आहे तर सेहेचाळीस पॉईंट पंधरा किलो. तुमच्या पर्यायामध्ये सेहेचाळीस एखाद्या वेळेस अप्रॉक्सिमेटली दिलेला असू शकते. कुटुंबाचा नवीन तांदळावरील उपभोग काढा लेकरांनो, त्याचं उत्तर सेहेचाळीस पॉईंट एक, पाचच्या पुढे नाही म्हणून सेहेचाळीस किलो हे उत्तर द्यायला हरकत नाही. मात्र ॲक्युरेट आन्सर काय, सेहेचाळीस पॉईंट पंधरा किलो. कुटुंबाचा नवीन तांदळावरील उपभोग किती, सेहेचाळीस पॉईंट पंधरा किलो. ओके. किमतीतील वाढ घट आणि लोकसंख्येतील वाढ घट ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.